प्रधानमंत्री नरेंद्र मोदींना अपेक्षित असलेले ध्येय पूर्ण करण्यासाठी नमो चषकाच्या माध्यमातून अवघी तरुणाई क्रीडा व्यासपीठावर आली होती. गेल्या महिनाभरापासून महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक विधानसभा मतदारसंघात विविध स्पर्धा घेण्यात आल्या. नाशिक पूर्व विधानसभा मतदारसंघाचे क्रीडाप्रेमी आमदार ॲडव्होकेट राहुल ढिकले यांनी भारतीय जनता युवा मोर्चा आणि क्रीडा संघटनांच्या माध्यमातून मतदारसंघात विविध प्रकारच्या स्पर्धांचं यशस्वी आयोजन केलं. त्यात taekwondo, cricket, volleyball, judo, kabaddi, kho kho यासह विविध मैदानी खेळांचा समावेश होता. याशिवाय न भूतो न भविष्यती अशा नमो मॅरेथॉन स्पर्धेने तर एक विक्रम प्रस्थापित केलाय. सुमारे 1 लाखांच्या आसपास खेळाडू या स्पर्धेमध्ये सहभागी झाले होते. या सर्व खेळांचा पारितोषिक वितरण सोहळा नाशिक रोडच्या पुरुषोत्तम इंग्लिश हायस्कूलच्या मैदानावर झाला. मूळचे कुस्तीपटू असलेल्या आमदार ॲडव्होकेट राहुल ढिकले यांच्या उपस्थितीत आयोजित या सोहळ्यास भाजपचे शहर अध्यक्ष प्रशांत जाधव, शहर सरचिटणीस सुनील केदारे, ज्येष्ठ माजी नगरसेवक उद्धव निमसे, संगीता गायकवाड, अंबादास पगारे, शांताराम घंटे, सागर शेलार, नमो चषकाचे संयोजक अमित घुगे, शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त आनंद खरे, ज्योती चव्हाणके, राजेश आढाव, संदीप शिरोळे उपस्थित होते. प्रारंभी पाहुण्यांचा सत्कार करण्यात आला. त्यानंतर नमो चषकाचे संयोजक अमित घुगे यांनी स्पर्धेचा गोषवारा विशद केला.
पूर्व विधानसभा मतदारसंघामध्ये आजच्या या मिनिटाला 94,000 खेळाडूंनी यामध्ये प्रत्यक्ष सहभाग घेतलेला आहे. 10 मैदानी खेळ आणि 7 सांस्कृतिक कार्यक्रम यामध्ये समाविष्ट होते. नाशिक पूर्व मतदारसंघामध्ये मॅरेथॉननी या स्पर्धेला सुरुवात झाली. महाराष्ट्रातल्या 288 विधानसभा क्षेत्रापैकी जेवढ्या स्पर्धा महाराष्ट्रामध्ये होत आहे, तर नाशिक पूर्व विधानसभा ही 8व्या क्रमांकावर आलेली आहे आणि मॅरेथॉन ही फार कमी मतदारसंघामध्ये झाली, ती आपल्या नाशिक पूर्व मतदारसंघात झाली. आमदार राहुल भाऊ ढिकले यांनी प्रचंड असं बळ या स्पर्धेसाठी दिलं. मतदारसंघाचा विचार करून पंचवटीमध्ये मेरीला मॅरेथॉन झालं, आडगावला खो खोच्या स्पर्धा झाल्या, कबड्डीच्या स्पर्धा झाल्या, पंचवटीमध्ये बॉक्स क्रिकेट झालं, या ठिकाणी नाशिक रोडला व्हॉलीबॉल होतोय, खो खो होतोय. या सर्व मतदारसंघाला कव्हर करण्याचा प्रयत्न त्यांच्या माध्यमातून झालेला आहे. मतदारसंघामध्ये जेवढ्या शाळा आहे, या शाळेमध्ये चित्रकलेच्या सुद्धा स्पर्धा त्या ठिकाणी घेण्यात आलेल्या आहे.
राज्यात नमो चषक अंतर्गत झालेल्या या स्पर्धांमध्ये पूर्व नाशिक विधानसभा मतदारसंघ 8व्या क्रमांकावर आहे. याचं सर्व श्रेय आयोजक दीपक निकम पाटील, आनंद चकोर, अविनाश वाघ आणि टीमला होते. उद्धव निमसे आणि संगीता गायकवाड, प्रशांत जाधव यांनी सर्व आयोजकांना धन्यवाद देताना विजयी खेळाडूंचे अभिनंदन केले.
खरं म्हणजे आज मला सर्व जुडोचे पण विद्यार्थी मला समोर आत्ता दिसले.
आपल्या सर्व विद्यार्थ्यांना मला सांगायला विशेष आनंद वाटेल की विकास कामं करत असताना ज्यावेळेस आपला लोकप्रतिनिधी खेळाडू असतो, त्यावेळेस तो काय बदल करू शकतो, तो बदल आमदार राहुल भाऊ ढिकले हे नाशिकमधील प्रसिद्ध कुस्तीपटू आहेत आणि त्यांनी अनेक कुस्तीचे मैदान राज्यभर, महाराष्ट्रभर, देशभर गाजवलेले आहेत आणि त्यांना खेळाडूंबद्दल प्रचंड आकर्षण आणि प्रेम आहे. आणि म्हणून आपण बघितलं असेल, अनेक आमदार होऊन गेले, परंतु एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये खेळाडूंना प्रोत्साहन देण्याचं काम कुणी केलं असेल तर आमदार राहुलभाऊ ढिकलेंनी केलं. त्यांच्यासाठी सर्व खेळाडूंनी जोरदार एकदा टाळ्या वाजवल्या.
अभिनंदन करते की प्रथमच अशा स्पर्धांचं आयोजन केलं गेलेलं आहे. मला असं वाटतं की क्रिकेटची स्पर्धा ही प्रत्येक ठिकाणी होत असते, पण आज खो खो असेल, व्हॉलीबॉल असेल, इतर कुस्तीच्या स्पर्धा असतील, ह्या स्पर्धा घेतल्या आणि अमित भाऊंनी आत्ताच माहिती दिली की जवळपास 1 लाख खेळाडू होतील या स्पर्धेमध्ये ज्यांनी सहभाग घेतलेला आहे. तर मला असं वाटतं की इतर स्पर्धा किंवा इतर कार्यक्रम आमदार साहेबांच्या किंवा आमच्या माध्यमातून होत असतात, पण अशा प्रकारचा हा जो नमो चषक ही जी स्पर्धा आहे ही मला वाटतं प्रथमतः होती आणि सगळ्या खेळाडूंना याच्यामध्ये सहभाग घ्यायला मिळाला. आणि आपण बघतो की आजकालची पिढी ही मोबाईलच्या अत्यंत आहारी गेलेली आहे, तर कुठेतरी त्यांना ह्या खेळांच्या माध्यमातून हे ग्राउंड उपलब्ध करून द्यायचं आणि त्यांना खेळाकडे कसे वळतील यासाठी प्रयत्न करायचे. तर सगळ्यांचं अगदी मनापासून अभिनंदन आहे.
आमदार राहुल ढिकले यांनी स्पर्धेच्या माध्यमातून भावी पिढी राज्य आणि राष्ट्रीय स्तरावर उत्कृष्ट कामगिरी करेल असा विश्वास व्यक्त केला.
तर इथे जरी माझा फोटो लावलाय तर या फोटो मागे हे पूर्ण स्पर्धा ज्या यशस्वी केल्या त्या आमचे गुरुवर्य दुधारे सर, आनंद चकोर, खरे sir, Kunal Ahire sir, Ganesh Labade sir, सर्व पंच, आमचा योगेश भाऊ शिंदे, अमितजी घुगे ज्यांनी पक्षपातीवर सगळं बघितलं आणि हे सर्व जे आयोजन ज्यांनी केलं, असं एक हाती आमचं काम बघणारा माझा लहान बंधू आमचा दीपक निकम यांचं खरंच मनापासून सर्वांचा आभार आहे. कारण यांनी जर तिथे एवढं कष्ट केले नसते तर आज इथे ही स्पर्धा यशस्वी झाली नसती. जवळपास 3-4 हजार लोक फक्त एका मॅरेथॉनमध्ये पळाले आणि आज इथे मलाही माझ्या शालेय जीवनाची आठवण आली, कारण मी माझा व्हॉलीबॉल खेळलो. जेव्हा क्रिकेट होतं तेव्हा क्रिकेट पण खेळलो आणि नेमका जुडोच्या वेळेस मी नव्हतो, नाही तर योगेश शिंदेशी एक बाउट पण खेळून घेतली असती, कारण मी जुडोत 2-3 नॅशनल झालेलो आहे आणि त्याच्यामुळे त्याला माहिती आहे. त्याच्यामुळे तुमचं युको कोका वाजारी सगळं मला माहिती आहे, शिदो वगैरे. आता नियम बदललेत वाटतं, परंतु आमच्या वेळेस जेव्हा चोक द्यायचे तेव्हा ते इलिगल होतं आणि 18 वर्षाच्या वरती चोकला अलाउड होतं. आणि चोकचं मध्ये असल्यामुळे एकच सांगतो की मी जो आमदार आहे तो तुमच्यासारख्या खेळाडूंच्या जी मानसिकता आपली तयार होती लहानपणी त्याच्यामुळे.
मान्यवरांच्या हस्ते स्पर्धेतील विविध खेळांमधील विजेत्यांना पारितोषिके तसेच रोख रक्कम देऊन सन्मानित करण्यात आले.
तसेच काळे, द्वितीय पारितोषिक सोना दराडे, प्रथम पारितोषिक जाते ते जाधव, पठाण. अष्टपैलू खेळाडू ठरलाय तो त्या खेळाडूने गेले बालाजी. अष्टपैलू खेळाडू तो ठरलाय तो शिवशक्ती.
या प्रसंगी मनोज म्हस्के, दिलीप निमसे, दिनेश नाचन, राम डोबे, मिहीर हजारे, ज्योती निकम, गोविंद साळवे, शैलेश रकिबे, शशीभूषण सिंग, सतीश बोरा, संदीप पाटील, अण्णा नाठे, कल्याणी शेवाळे, हर्षदा नाईक, बापू सापुटे, सतीश निकम यांच्यासह भाजपचे कार्यकर्ते, क्रीडाप्रेमी उपस्थित होते. दीपक निकम पाटील यांनी सर्वांचे आभार मानले. मनोहर गायकवाड, Disha News, नाशिक.